असा कसा रोड आहे हे? खाली बघ.
अहो शेण आहे भाऊजी ते.
हा शेण इकडे रोडला टाकी देत का? रोड तरी आहे का यायला?
चला, हे काय आलं आपलं घर, चला.
कुठं ये?
हा.
बाई किती गरम होतंय ना.
हा.
अरे इथं तर कोणी नाही घरी. हळूच पडशील, पाहायला लागेल.
आई कुठे गेली काय माहिती. बसा तुम्ही, बघते आईला.
हम्म.
हे आलो नसतो मी उगाच, हे संक्रांती म्हणून आलोय आपण.
धूळ आहे ती.
काय मायला ते. असं असतं कुठं? हा? काय ते?
काय आहे का नाही?
नाही गेली असेल कुठं, थांबा येईन ती. पाणी बिणी देऊ का तुम्हाला तोपर्यंत?
आम्ही फिल्टरचं पाणी पितो, आम्ही असं पाणी नाही पित माठातलं बिठातलं.
आता ताई इथं कुठं फिल्टर?
नाही नको पाणी, ते बघा तेवढं तुमच्या आईला बोलवा.
पाणी बिणी काय नाही.
तुमचा मोबाईल द्या ना, आईला फोन तर लावते मी.
हा जरा
द्या द्या लवकर येत पा.
लवकर घ्या बोलून.
मग काय तर आम्ही फक्त मकर संक्रांतीलाच आलोय.
संक्रांत नसते ना याची गरज बी नव्हती.
अहो थांबा ना, मी करते आईला फोन एक मिनिट.
मग काय तर मरणाचा वास येतो बाय वाट मग सण होय ना माहिती.
माझं डोकं दुखायला.
हॅलो हॅलो,
हा
आवाज येतोय का?
हो हो येतोय की. कोण बोलतय?
अगं पूजा बोलते मी.
अगं त्यातलं तुझं नाव कट केलेलं मला येतंय ओळखू.
हा ते मी दुसऱ्याच्या मोबाईल मधून लावला मी. कुठे आहे तू?
अं, रानात आहे.
अगं मी घरी आलेली आहे.
अरे खालच्या पट्टीमध्ये खुरपी ते की लय दम झालं या मिरची मध्ये.
अगं घरी ये ना मग, मी आलेली आहे.
अगं बाय थांब आता लागल पाच दहा मिनिटं यायला. कवाशी का आली ग माये?
आत्ताच आले मी, झाले पाच मिनिटं.
अरे माझ्या चिमणे बस माय, तांब्याने पाणी पी.
अगं मी एकटी नाही आलेले, माझी नणंद आणि ते दोघ जण आलेत.
आता माय ते पाहुणे आलेत काय सांग.
हा ते संक्रांतीचा वौसा द्यायचा होता ना म्हणून.
हम्म.
पाणी पिणी दे माय तोवर, चहा पाणी कर, चूल पेटव, गॅस तर संपलाय.
बरं ये तू लवकर ये.
काय मोदी सरकारने गॅस दिलाय, टायमाला बी भरून आणणं व्हायना गेलंय, मरणाची महागाई झाली या.
अगं तू नको बडबड करू, इथे दोघ जण आले, तू ये लवकर.
आले आले आले, थांब चार काड्या बी घेऊन येते, सरपण चुलीपाशी कमी असत ते मोठाले पेटायचे नाही, एखादी चिदी टाक चुलीमध्ये.
हा लवकर ये. हा ठीक आहे, ये तू.
हं. आले आले तर द्या माय चहा पाणी प्यायला. काय माहित.
येते पाच मिनिटात, थांबा.
बरं बरं बोलव लवकर.
हा मग काय तर ते लवकर उरकलेलं
इथे
काय ग
बरं आहे.
वास येतो.
माये, कवाशी का आलीस ग बाहेर?
आली का?
हा बरी आहेस का? हं?
हा बरी आहे.
हो आणि ह्या पाहुण्या बाई
हम्म. <laughs>
बरं बरं.
पाणी हे दिलंच का?
घेतलं घेतलं घेतलं.
चहा केलतास का ग मग?
हा पेलो.
हा ते नाही म्हंटले अगं.
खरं दूध नसतंय ना आमच्याकडं.
हा ते
शिळी होती एक खपुर्डी, दुधासाठी ठेवली होती तर ती बी विकून टाकली.
हा.
काही बी पंचायत.
जाऊ दे.
हो
बरे ना तू?
हो बरी आहे. कशाचं बरं बरंच म्हणायचं.
बरं तेवढं ए- एक एक काम करा ना, ते दरवाजा लावा ना.
बर हो ना, ते
हा, मरणाचा वास येतोय मागाचीपासून.
त्रास होतोय.
कुठं टाइमच भेटत नाही ना, मरणाच्या रानात काम पडले तर घरादाराला नीट करणंच होत नाही.
हम्म.
आणि गावाकडं असंच असतं अहो ताई.
हा. हो.
हा ते काय, मी काय म्हणतो, तू कार्यक्रम काय व्यवसायाचे तू उरकून घे आणि आपण निघून पाटकीस.
पण नाही सहन होत. हा, तेच ते काय ते अं, वावसायचं बिवसायचं ते.
अगं हा बोलते मी आईला.
हा,
हा.
अगं ते संक्रांतीच सासूने पाठवलं ते वौसा घेऊन, दोघ जणांना पण पाठवलंय सोबत. बघ आता त्यांचं.
कसं काय बर काय करते मी बघते. चल बरं थोडं तिकडं.
आले मी. हा
आलोच आलो दोन मिनिटात.
हा.
तिकडे काय इकडेच बोला की समोर.
आलोच.
बाई, आता कधी
एकटी यायचं नव्हतं मला, पण एकटी आल्यावर जमलं नसतं का?
मग काय तर मी येऊ का इथं गरमी घ्याय झेलायला?
हा मग मला तुझ्यामुळे माझे बी आल. कसला वास येते त्याचं डोकं उठलंय पार माझं.
माझं नाही उठलं का मग?
हा.
कसं काय करावं गं बाई आता?
अगं आई साडी किती फाटली आणि अवतार असं काय केलं तू?
कसं ग माय आता हे असलं सणासुदीच्या महिन्यात मला घरी नाही राहू वाटत बघ.
हा
आया बाया हळदी कुकाला इकडं तिकडं हिंडात्यात फिरत्यात, आपलं पांढरं कपाळ घेऊन कुठं दारात बसावं म्हणून जाते रानात काळ करते.
जाऊ दे, लय जीव तुटतो गाय तुझ्यासाठी, नको रडू.
हम्म, काय कर,
ते अं, सासूने पाठवलंय वौसा घेऊन, आणि त्याच्यात हे दोन दिवशे लावले बघ. त्यांना आता टावेल टोपी, तिला साडी करावं लागल.
साडी तर घ्यावं लागल. आयावाचा सण आहे, मी पांढर तोंडी असली मला तर काहीच करायची इच्छा होत नाही बघ. पण काय करते, कुठं तरी पैसे पाणी बघते, कोणी दिले एखाद्याने तर सावकार गाठे ते. आणि तूच आण माय तुझ्या हाताने. मी रंडकी बाई आणि तर पुन्हा नसल्याला कुठं ना अजून.
आणते मी. तुझ्याकडे पैसा पाणी नाही काय नाही, पण ऐक ना, सासू म्हटली अर्ध तुला सोनं करायचं आणि साडी करायचं, कुठून करशील गाई? आणि तू जर नाही केलं तर मला किती सासूरवास करीन ती.
माझ्याकडे तर
माझं तर जीणं मुश्किल करून टाकती बघ मग ती.
एक रुपया बी राहिला नाही माझ्याकडे तर.
मला सगळं माहिती आहे, पण मी काय करू? माझ्याकडे असं तर मी तुला गपचूप दिले असते, पण माझ्याकडे कारभार नाहीये काही नाही.
एक शिळी होती ती बी विकली आहे. हाय ते शेत बी विकून टाकलं होतं, राहिले दहा बारा गुंठे, त्याचंच काहीतरी करावं लागेल आता मला.
ते नको काय करू, बघ कोणी देत असन तर मी त्यांना तोपर्यंत चहा पाणी करते काहीतरी.
चहा बी घ्यायना तर मला लय लाज बशा नाही तर पराती देशील का चहा एखाद्या?
बघ ना किती. हा ते कुठं प्यायला तयार आहे, पाणी पण नाही घेतलं अगं. ते म्हणे बिसलरीचं पाणी पितो आम्ही. लय सासूरवास आहे बघ आई मला.
नको माय माझी चिमणे, तुझ्यात मला लय आनंद घेते मी. एक तर होत
जाऊ दे, नको रडू आई, तू रडू नको.
बघ कर काय तर लवकर, मी बसते त्यांच्या जवळ. हा
तू बस, मी काय करते एखाद्या सावकाराकडे जाते, पैशाची काहीतरी बघते, हालचाल तर करावं लागल पाहुणं वाट लावायसाठी.
देतीन का गाई?
एकतर मला असं जीवाला असं आबाळ फाटल्यासारखं होतं एक एक दिवशी.
बघ लवकर, ती आली बघ, येत लवकर मग.
हो चल जा तू बस, लय हळूहळू बोलतेत म्हणून बघते.
हा
तर काय करू हे, कोणाकडे तरी जाते मी सावकाराकडे एखाद्या.
काय बाई नेटवर्क पण नाही इथं.
हम्म कसलं काय माहिती. काय आले?
येते आई दहा मिनिटात, दुकानात गेली जरा. तुम्हाला मी तोपर्यंत काय करू का?
हम्म.
नाही नाही, गेलेत ना दुकानात.
काय नको, वासानेच कस तरी होते, घास काय उतरणार आहे घशाखाली.
जाते.
अहो तुम्ही सारखं वास वास करता, इथं गायचं गोठा आहे ना, त्याच्यामुळे वास येत असन.
हम्म आम्हाला नाही ना सवय.
पण सवय नाही ना
हा तेच.
हम्म.
त्याच्यामुळे.
येते, थांबा मग.
हम्म.
आराम करता का तोपर्यंत?
नाही नाही, बसतो आम्ही.
घरात बसा मग.
नाही नको, बाहेरच बरं आहे.
नाही तर गादीमध्ये आराम.
हा.
काय कुटीला काय झालं काय समजा
काय बाई पोरगी आली कवा नाही ती घरी, आलीची आली या, पाहुण्याला घेऊन आली या.
पडलं हे काय झालंय काय माहिती.
आता तात्या, अहो माझं काम करा की एक,
हा काय ग?
मला तीस पस्तीस हजार रुपये द्या ना.
तीस पस्तीस हजार? आणि तू कसे फेडणार माझे पैसे?
तात्या मी तुमच्या घरी काम करील, गाय गोट्यामध्ये बी करीन आणि वावरात बी काम करीन.
अरे म्हणजे तू अं, गाय गोठ्यातलं काम करून तू तीस पस्तीस हजार हजार रक्कम माहिती ना तुला, त्याच्यावरती फेटणार आहे का? हा
मी रात्र दिवस कामाला तुमच्या घरीच राहते की, मी रुपया ना रुपया फेडीन तुमचा.
का मला?
हे पैशाची मला गरज लागली नसती, पण पोरगी आली आहे, पोरीची नणंद बी आली आहे, ते मकर संक्रांत घेऊन.
हा अच्छा.
तर आता पोरीचं पहिलंच वर्ष आहे, लग्नासाठी मी सगळे कर्ज बाजारी झाले बघा तात्या.
हा हा हा. अरे बाबा मला माहिती आहे तुझी हकीकत काय आहे काय नाही, पण मा- माझं म्हणणं आहे की तू एवढी मोठी रक्कम फेडणार कशी? हा रडू नको तू, रडू नको. मी काय म्हणतोय, तीस पस्तीस हजार रुपये एवढी मोठी रक्कम तू फेडणार कशी माझी?
तिच्या सासून तात्या एकच आट घातली, तिला अर्धा तोळ सोनं तरी घेऊन ये माईकडून.
अरे हे प्रत्येक घरी आहे ना हे असंच आहे. म्हणजे आता एक तर तुला नवरा नाही, हा तुझी अवस्था काय आहे हे त्यांना माहिती आहे, पण हटकून तुला त्रास द्यायचा हे फक्त त्यांचं डोक्यात आहे, बाकी काही नाही.
लेकीसाठी मी सगळे शेळ्या कोकर होते ते इकले, तर घर बी विकून टाकले. मी आता तिथं दोन पत्र्यामध्ये राहते. ज्यांनी घेतलंय त्यांचं सगळं घरामधला मला सगळा वास येतोय त्यांच्या गाईचा, मुताचा, त्याचा. मी तिथंच खाते आणि तिथंच झोपते. पाहुणं थांबायला बी तयार नाही तर, पण तिला लवकर वाटा लावायचंय. मी तुमच्या पाया पडते, पण मला पैसे द्या तात्या.
नाही पाया नको पडू. काय कर, एक काम करतो, पटलं तर हा म्हण, नाही तर मग एक काम कर, तुझं जे खालचं तुकडा आहे ना दहा गुंठ्याचा, ते नाव कर. तुला पस्तीस काय सत्तर देतो, सत्तर हजार तेवढं ते ना, तेवढा तुकडा फक्त नाव कर.
तात्या मला आशीष द्या ना तात्या, मी तुमच्या पाया पडते, माझं तेवढंच आहे व मला तुकडं
मी काय सांगतोय तुला, तू मला पस्तीस मागितलेत, मी तुला सत्तर देतोय, सत्तर सत्तर.
देतान का? अर्धा एक तासात पैसे लगेच मला सोय केली तर पोरीला चोळी बांगडी करील.
हा तू फक्त सांग मला, ती जमीन दाखवते का तू?
हो दाखवावं लागेल आता.
दाखवते का? चल चल लगेच गाडी बरं हायच किती तुकडा, चल चल.
चला चला. का तात्या, हे अशी माझी दहा गुंठ जमीन आहे बघा ही.
हा
हे सगळं हे हिथून तर हे असाच असा पट्टा आहे दहा गुंठ्याचा माझा.
कोणची हेच का? हा चालन ना, चालतंय ना.
हो.
आणि मी काय सांगतोय, ही जमीन मी घेतोय ही कोणाला कळता कामा नाही.
हम्म. हो. नाही की सांगायचे.
हा जेव्हा खरेदी खत होईन तेव्हा कळू दे लोकांना, पण खरेदी खत व्हायच्या अगोदर कोणालाही कळता कामा नाही.
हो. नाही सांगायचे.
हा
काय मी तर रंडकी होऊन बसले, पण पोरीसाठी तरी नीटनाटकं करून दाखवावं लागेल ना.
नाही आता कसं आहे, लेकरू आहे, काळजाचा तुकडा आहे, त्याच्यासाठी तर तुला तर करावंच लागणार आहे.
आता मकर संक्रांतीसाठी करायचंय.
हा
करते. मला काय करा आता लगेच मला पैसे देऊन टाका इथंच. काय मग?
चालेल, देतो ना तुला पैसे, मी कुठे नाही म्हणतोय. सत्तर हजार बोललो होतो मी.
हो.
पैसे पैसे पडू राहिले लक्ष्मी. बरं एक काम कर आता,
हा.
हे सत्तर हजार आणि माझ्याकडून एक हजार रुपये ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा आहेत,
नग माझं शेताचच द्या.
राहू दे, ही माझ्यातर्फे तुला हजार रुपये. ओके, ही सत्तर हजार आणि वरचे एक हजार असे एकाहत्तर हजार रुपये आहेत. पण ही जमीन मी घेतली ही कोणाला कळता कामा नाही. जेव्हा खरेदी खत होईन तेव्हाच कोणाला, पोरीला पण सांगू नको तुझ्या की जमीन मी केली म्हणून.
लय जीव
काय हा
नाही सांगायचे, पण पोरीची सकरात तर खुशाल करते ना.
हा सगळं होईन ना. आता तू मला पस्तीस मागितले होते, मी तुला एकाहत्तर दिले, एकाहत्तर हजार.
हो.
ओके चालेल, जमीन भारी भेटली मला. बर जातो.
काय काळी आहे माझी. ह्याच्या पायी माझी काळी आई गेली.
ही काळी आहे आता तुझी नाही राहिली, आता माझी झाली. काय चला जावा आता.
किती वेळ झाला?
पोरीची तर एक बारची चिंता मिटून गेली आता.
उकडवलं.
लेकरू माझं खुश राहील.
इतक्या वेळ असतो कुठं?
पाय पाय घोट.
मग काय तर एवढं वाट बघायची.
किती वेळ झाला काय आहे की नाही?
मग
बसायचं
ये ना.
काय
उशीर होतोय.
आली काय?
आले का काय?
पाणी.
लय उशीर झाला.
हो.
पाणी आणू का तुला?
नाही.
किती उशीर लावला हो, लवकर तरी यायचं.
हम्म.
हो ना.
किती वेळ झाला बस.
हक ना. हे काय कर, पाहुण्याला साडी हे तिकडच घेऊन, ते सोनं म्हणतीस ना तर ते तिकडच घे अर्धा तोळा.
हा,
काय
एवढे कशाला दिले आई?
राहू दे, तुझ्यासाठी तितकं मला लय कमी आहे ते. आजच म्हणले असतीस तर आणले असते.
अगं आणि इकडं.
अरे कशाला काय?
अरे कपडे मी घेते ना सगळं असं.
बरं बरं राहू दे.
चांगली साडी घ्या.
हा
हा.
हा घेतो.
घेते ना. चांगलं.
बरं येऊ का? हम्म
हो
येतो आई, लय उशीर झाला आता जरा.
येतो आम्ही. हम्म.
हो जा मग. हो.
ए,
काळजी घ्या या तुझी.
हा.
ते राहू दे नंतर. ते चल,
चला दुकानात जाते मी.
हो.
काळजी घ्या या तू.
हो.
बॅग घ्या तुमची. ए, चल.
घ्या पिशवी घ्या.
येऊ काय?
हा काळजी घ्या, खाऊन पिऊन चांगली हो.
हा.
पोरीच्या सुखासाठी मला काय बी कमीच पडतंय.
ऐका ना ताई, ताई
हा
पाच मिनिटं बॅग पकडा, मी आईला भेटून येते.
बर.
एक लगेच आले मी.
बरोबर या लवकर.
हा लवकर या, तिथे थांबलोय.
आईने पैसे आणले कुठून एवढे? तर विचारावंच लागन.
लग्नापायी गेलं घर, आजारपणाला पैसे कमी पडलं म्हणून होती शिळी, ती बी इकली नवऱ्याच्या लग्नाला, ते पण गेलं हातातून. पोरीच्या सुखासाठी मी होतो वावर, ते बी देऊन टाकलं लोकाला. विकलं, आता काय बी उरलं नाही माझ्यापाशी, राहिली फक्त पोरगी माझी आता.
आई रडते का बरं तू?
आ?
मला खरं खरं सांग, पैसे कुठून आणले तू? खरं सांग, खोटं बोलू नको माझ्यासोबत.
कोणाला सांगू नको. होत दहा गुंठ शेत, ते बी मी तात्याला ऐकलंय.
हा काय
ऐकलं तुझ्यासाठी पुरी मी.
शेत कशाला विकायचं आहे? तेवढंच होतं ना तुला. आता तू काय करणार सांग बरं?
तुझं सुख मला आयुष्यभर बघायचंय. माझं काही जरी झालं तरी मला तुला दुःखात कधीच बघायचं नाही.
तू रडू नको आई. तू माझं
तू जेवढे हसत आनंदात राहशील तेवढ्यात मला आनंद आहे इथं.
तू माझं लग्नच नसतं लावून दिलं तर बरं झालं असतं आई. मला तुझ्यासाठी काहीतरी करता आलं असतं.
काय नको, पाहुण्या रावळ्या देखत रडू नको, पडू नको. हं? चांगली राहा. हा?
पण तू शेत का बरं विकलं?
आणि साडी घे, तुझ्यासाठी साडी घे, पाहुणीला साडी नेसव. हा चांगली घे. हा तुला ते काय घ्यायचं होतं ना अर्धा तोळा सोनं, ते बी घे. रडू नको, तू रडलेले मला कधी आवडत नाही बघायला.
मला किती त्रास झाला तरी चालेल. चल चल बरं, पाहुणं बघते वाटलं वाट. चल.
कसं करू गं आई मी?
नको रडू नको तू, तू रडू नको. माझा जीव गेला तरी चालेल. मी लोकांच्या इथं आयुष्यभर तात्याच्या इथं कष्ट करीन, पोटापुरती भाकर खायला मागन, त्यांच्या गाईचं सगळं शेण पाणी मीच करीन.
नाही तर चल तू पण माझ्यासोबत, मी तुला सांभाळते आई.
नको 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 नको. तुझ्या घरातल्या लोकांना माझं घर आवडत नाही, माझं राहणं पटत नाही, माझं त्यांना खाणं कधी पटणार आहे. तू त्यांच्यात चांगली राहा. चल उठ उठ, पाहुणं बघते.
आई.
हा. <laughs>